नमस्कार मित्रांनो, नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. हे बघा इकडे पारुशी मुलगी. हॅलो प्रियंका,
हॅलो.
काय करतेस?
नाश्ता बनवते.
नाश्ता बनवते. हे बघा Sunday special idli.
Sunday Saturday.
Sorry, आज सॅटर्डे आहे हो, पण मला सुट्टी आहे त्याच्यामुळे संडे आहे ना.
मग उद्या काय मंडे?
येस. हे बघा एक मुलगी किती वाजता उठले. <laughs> सो हे बघा इकडे आहे इडली प्रियंका मॅडमनी बनवलेली, इकडे आहे चटणी आणि हे मी बनवलेलं सांबार आणि ही आमची पारुशी मॅडम, फक्त दात घासून खायला बसलेली मॅडम. सो मित्रांनो, आज आमचा दिवस थोडासा वेगळा आहे, कारण आज आमच्या घरी फक्त आम्ही दोघेच आहोत. मॅ
मी तेच सांगायचा प्रयत्न करते.
<laughs> येस, कारण तर मम्मी पप्पा दोघंही गावाला गेलेत, कारण थोड्या नातेवाईकांमध्ये लग्न आहेत, बरीचशी इम्पॉर्टंट कामं आहेत. ज्योतीचं लग्न सुद्धा जवळ आलं आहे, त्या सगळ्याच्या प्रिपरेशनसाठी ते गावी गेलेत. आणि इकडे बघा, त्याच्यामुळे मॅडम आज सासू सासरे नसल्यामुळे मस्त बिनधास्त पारुशा बसलेला आहे. आजच्या दिवसात काय काय होतंय आपण बघूया.
काहीतरीच असतं ना.
काय बोललीस?
काहीतरीच असतं ना महिन्यातून एखाद्या वेळेस.
येस. तर मित्रांनो चला आता पटकन नाश्ता करून घेतो. Stay tuned. तर मित्रांनो मस्तपैकी दुपारची झोप काढून आज काय लेझी डे आहे आमचा, कारण घरी कोणच नाही आहे त्याच्यामुळे. तर मी काय करतोय एक मिनिट. तर हे बघा प्रियंका मॅडम सकाळी बदाम खायला विसरले आहेत, तर त्यांना आता हे बदाम सोलून द्यायचे आहेत खायला. तर ते बदाम सोलू आणि त्यांना खायला देऊ. सो माझे बदाम सोलून झालेले आहेत, आता हे देऊ आपण मॅडमना खायला. ओ मॅडम हे घ्या,
काय काय
जे तुम्ही खायचं विसरला होता सकाळी. उठून बस, हे उठून बस, उठून बस.
पाणी आहे का? पाणी कोण ठेवतं त्याच्यात?
हा मग ते काळे पडतात.
हम्म.
जेवायला
काय बनवताय तुम्ही?
मी बनवू, मी बनवू जेवायला?
हम्म.
दाखव दाखव. हे बघा प्रियंकाच्या बदामाच्या आतमध्ये काय आहे, बेबी दिसतोय का? जेवण मी बनवू?
हम्म.
काय बनवायचं?
हम्म?
मसाले भात.
काय काय ऐकू नाही आलं.
मसाले भात खावासा वाटलाय मला.
चलो, सो आज मॅडमची सुट्टी आहे. सुट्टीचा दिवस म्हणजे मॅडमला सुट्टी आहे आणि माझा कामाचा दिवस आहे. सो आपण बनवूया मसाले भात. बघा मित्रांनो, इकडे आपला भात रेडी झालाय आणि इकडे मॅडमची फेवरेट काकड. सो चला पटकन जेवायला घेऊया आता. तर मित्रांनो या जेवायला. हे बघा, मस्त सुट्टीचा दिवस, दुपारचं जेवण आणि सोबतीला टी व्ही, सुंदर दिवस.
येस.
तर जेवायला आम्ही काय स्पेशल बनवलंय तुम्हाला माहितीच आहे, तर जेवूया चला. मॅडमच्या आवडीचा फोडणीचा भात, मेरे स्पेशल हातो का.
माझा मूड खराब झाला सगळा.
प्रियंकाच्या पायावर बघा, हा ह्या चाकू प्रियंकाच्या पायावर पडला आता. कसा पडला प्रियंका? हम्म?
असं
असा स्वतःच्या धसमुसळे पुन्हा प-, काय धसमुसळेपणामुळे पडला, कारण अर्ध लक्ष तिचं कधी कामात नसतंच. काय रे चाकू, का पडलास, का पडलास चाकू, ओरडलो मी चाकू.
अर्ध लक्ष.
बस चल जेवूया पट, वाढ वाढ.
किती बालिश, किती बालिश, एवढं बालिश.
कसं झालाय भात?
छान झाला.
त्या दिवशी झाला होता तसा?
छान.
नक्की
हो.
येतो ना मला बनवायला?
हुशार आहे तुम्ही.
आहेच मी,
<laughs> एक पण नाही मोडलं.
तुझं प्रेमच नाही आहे माझ्यावर.
आ? मोडलं हे वाला. हा.
सो मित्रांनो चला, मस्तपैकी दुपारचा चहा पिऊन मॅडम संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागल्यात. नाहीतर लोकांना वाटेल की प्रियंका मॅडम सगळं काम विक्रमकडूनच करून घेत आहेत. तर याच्यावर काय म्हणणं आहे प्रियंका तुझं?
काहीच नाही.
<laughs> तर असं काही नाही आहे मित्रांनो. क-, म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की विक्रम खूप काम करतोय वगैरे, तर हो नक्कीच काम केलंच पाहिजे, कारण संसार दोघांचा आहे म्हटलं दोघांनी काम केलं पाहिजे. आता बघा प्रियंका मॅडम काय करतेस ग तू
भाकरी,
आणि काय बनवलंय संध्याकाळच्या जेवणाला
अंड्याची भाजी, भात आणि भाकरी.
बघूया आपण. बघा मस्तपैकी अंडाचं कालवण आणि इकडे मॅडमची भाकरी. बघूया आता मॅडमची भाकरी येतात का भाकरी करायला? नाही येत? काय येतं मग तुला?
खायला.
बघूया आता तुझी भाकरी येते का बनवायला.
मित्रांनो, प्रियंकाची भाकरी रेडी आहे आणि प्रियंका थोडी सॅड आहे. का ग? कारण प्रियंकाची भाकरी फुगली नाही. It's okay. चला मित्रांनो, ज्योती आली की आपण जेवूया आणि ब्लॉग आपला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, नवीन सकाळी तुमचं स्वागत. सो कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करतोय, कारण काल थोडासा रात्री जेवण वगैरे तुम्ही बघितलं, पण जेव जेवल्यानंतर मॅडमची तब्येत थोडीशी खराब झाली, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग पुढे कंटिन्यू नाही केला. इकडे बघा मॅडमची सकाळ झाली, दाखवतो तुम्हाला. मॅडमची सकाळ. Hello madam.
Hello, हे घ्या ना पुढे
चला पसारा इग्नोर करा, कारण सकाळी सकाळी काय करायचं.
हे पुढे ओढा तिकडे झाडू मारा.
ओके,
सगळं उडवलंय,
हे बघा मॅडमची कामं झालेत आणि ओरडते मला. काय केलं का मी?
सगळं उडवलंय पितांबरीचं पांढरं पांढरं.
इथे मॅडमची सगळी कामं झालेत आणि इकडे माझी देवपूजा पण झाली आहे आणि इकडे मॅडमच्या थोड्या शिव्या खाऊन पण झाल्यात. चला मग काय करते, चल उरक पटकन, जायचंय ना नाश्ता करायला, लवकर उरक.
शिव्या नाही देता तुम्ही?
तर मित्रांनो बघा मॅडम ना आता मस्त काय खावंसं वाटले प्रियंका?
डोसा.
डोसा. त्याच्यामुळे आता आम्ही संडे आहे त्याच्यामुळे निघालोय सध्या ब्रेकफास्टसाठी बाहेर. कधीतरी तसा चान्स मिळतो, कारण घरी कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला बाहेर ब्रेकफास्ट करूया. ठीक. मॅडमचा मसाला डोसा आलेला आहे. गर्दी बघा, एवढ्या गर्दीत पण मॅडमला मसाला डोसा आहे. हॅलो प्रियंका, खाऊन घे. कसा आहे मसाला डोसा? खाऊन झालाय आणि आता मॅडम ज्यूस प्यायला आलाय. All time favourite. Juice पिताना कोणाची आठवण येते प्रियंका? आज रुद्राला खूप मिस करतोय. आता मागच्या ब्लॉग मध्ये तर ज्यूस बघितला तेव्हा तो रडायला लागला होता, आज पण रडणार आहे ब्लॉग बघितल्यावर.
येस. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण ऑलरेडी खूप मोठा ब्लॉग झाला आहे. दोन दिवस आम्ही शूट करतोय. गाड्यांचा आवाज, तुमचा आवाज येतोय का माहीत नाही, पण <laughs> चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्लॉग.
तोपर्यंत Bye bye.